नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वैशाख महिन्याविषयी माहिती बघणार आहोत. 9 मे 2024 गुरुवार या दिवशी वैशाख महिन्याची सुरुवात झाली आहे आणि याची समाप्ती 9 जून 2024ला गुरुवारीच होत आहे. म्हणजे योगायोग असा आहे की गुरुवारी सुरुवात आहे आणि गुरुवारी समाप्ती होत आहे. तर हा वैशाख महिना जो आहे तो स्कंद पुराणामध्ये सर्वश्रेष्ठ महिना मानला गेला आहे. ब्रह्मदेवानेही याचं वर्णन सर्वश्रेष्ठ महिन्यांमध्ये केलं आहे. याला माधव मास देखील म्हणतात. तर हा महिना श्री हरिविष्णूंना समर्पित आहे. तर या महिन्यामध्ये जप, तप, दान, धर्म या गोष्टीला खूप महत्त्व आहे. या महिन्यामध्ये तीर्थस्नानाला देखील खूप महत्त्व आहे. सकाळी जे लोक ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करतात, पूजा करतात, सूर्याला अर्घ्य देतात, त्यांना हजारो यज्ञ केल्याचं फळ मिळतं. जर आपण श्री हरिविष्णूंची पूजा केली तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आपसुकच येईल, कारण माता लक्ष्मी हरिप्रिय आहे आणि जिथे श्री हरिविष्णूंचा वास असतो तिथे माता लक्ष्मीही असतेच. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण कुठल्या सेवा करू शकतो तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे की वैशाख महिन्यामध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. तुमच्या घराजवळ जर कुठे तीर्थक्षेत्र असेल, पवित्र नदी असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की स्नान करा. जर तुम्ही घरामध्ये स्नान करत असाल तर तुम्ही पवित्र नद्यांचे नाव घेत स्नान करायचं आहे. त्यासोबतच वैशाख महिन्यामध्ये दानाला देखील खूप महत्त्व आहे. तर वैशाख महिन्यामध्ये पाणी दानाला खूप महत्त्व आहे. म्हणजे हा महिना उन्हाळ्यामध्ये येतो, त्यामुळे तुम्ही पाणी दान करू शकता. तर आता तुम्ही पाणी दान कसं करू शकता? जे गरजू आहेत तिथे तुम्ही पानपोई लावू शकता किंवा आपल्या घरामध्ये जे पक्षी येत असतात, जे मुके प्राणी असतात त्यांना देखील तुम्ही पाणी दान करू शकता. तुमच्या घरामध्ये गच्चीवरती, गॅलरीमध्ये, तुम्ही बाहेर अंगणामध्ये जिथे कुठे पक्षी येत असेल तिथे तुम्ही त्यांना खायला दाणे टाकू शकता किंवा पाणी तुम्ही त्यांना पिण्यासाठी ठेवू शकता. तर तुम्ही आवर्जून ही गोष्ट तुमच्या मुलांकडून करून घ्या, कारण की मुले असे असतात की आपण जे संस्कार देऊ तेच त्यांच्यामध्ये रुजत जातात आणि पुढे ते आपली जे काही संस्कार असतात ते पुढे पुढची पिढीही नेत असते. त्यामुळे ह्या गोष्टी आता सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत आणि मुलांना सुट्टी देखील आहे, तर तुम्ही मुलांना ह्या गोष्टी करायला लावा. मुक्या प्राण्यांच्यासाठी पाणी ठेवायला लावा, पक्ष्यांच्यासाठी पाणी ठेवायला लावा. त्यासोबतच तुम्ही त्यांना दाणे टाकायला लावा. म्हणजे ह्या सर्व गोष्टींमधून मुलांचा वेळ देखील जाईल, त्यांना आनंद देखील येईल आणि ते एक नवीन गोष्ट शिकतील आणि आपली परंपरा, आपल्या रूढी परंपरा ते नवीन शिकतही राहतील. त्यासोबतच वैशाख महिन्यामध्ये तुम्ही श्रीहरी विष्णूंची पूजा करू शकता. म्हणजे तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता. तुमच्याच्याने शक्य तेवढं तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता. तुम्हाला जर विष्णू सहस्त्रनाम संस्कृतमध्ये म्हणायला अवघड जात असेल तर तुम्ही ते मोबाईलवरती लावून श्रवण देखील करू शकता. तुम्ही पठण करा किंवा श्रवण करा, दोन्हीचं फळ सारखंच मिळते, परंतु तुम्ही तुमच्याच्याने शक्य असेल तर तुम्ही हे नक्की करा. आणि हे जर शक्य नसेल, म्हणजे आता बायकांना खूप कामं असतात, आता मुलांना सुट्ट्या देखील आहे, घरामध्ये खूप कामं असतात, हे जर काही शक्य नसेल तर तुम्ही विष्णूंचा मंत्राचा जप करा. ओम माधवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता.
तुमच्याच्याने जर शक्य असेल बसून तुम्ही देवाच्या समोर, देवघरासमोर बसून तुम्ही जप करू शकत असाल तर तुम्ही 108 वेळेस जप करण्याचा नक्की प्रयत्न करा. 108 वेळेस म्हणजे एक माळ घेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. किंवा हे जरी तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही चालता बोलता म्हणजे तुमचं जे काही काम चालू असेल ते काम करत असताना देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला काहीच अडचण नाही. तुम्ही चालता बोलता तुमच्या कामामध्ये देखील तुम्ही काही काम करताय घरामधले तेव्हाही तुम्ही नामस्मरण करू शकता. फक्त आठवणीने हे करायचं आहे की नामस्मरण सतत आपल्याला करत राहायचं आहे. स्वयंपाक करताना तुम्ही आवर्जून नामस्मरण करत जा, कारण स्वयंपाक करताना जर आपण नामस्मरण केलं तर त्या स्वयंपाकामध्ये जी पॉझिटिव्ह एनर्जी उतरते आणि ते आपण अन्न खातो, त्यामुळे आपले विचार देखील पॉझिटिव्ह होतात आणि आपलं शरीर देखील निरोगी राहते. कारण की सगळ्यात पहिली जे असेल ते आपलं शरीर निरोगी ठेवणं आहे. आपलं शरीर जर का आरोग्यदायी असेल तर आपण पुढच्या गोष्टी ह्या करू शकतो. त्यामुळे तुम्ही स्वयंपाक करताना आवर्जून तुम्ही नामस्मरण करायचा प्रयत्न करा. तुमचे जे कोणी इष्टदेव असतील म्हणजे तुम्हाला जे कोणते देव आवडत असतील त्यांचं देखील तुम्ही नामस्मरण करू शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती लावून तुम्ही ते ऐकू शकता आणि तुम्ही तुमचा स्वयंपाक हा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला या महिन्यामध्ये श्री हरी विष्णूंची सेवा करायची आहे. विष्णू सहस्त्रनाम वाचा तुम्ही किंवा ओम माधवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करा. तुम्हाला शक्य तेवढा होईल या मंत्राचा तुम्ही जप करण्याचा नक्की प्रयत्न करा. तसं तर हा व्हिडिओ मला तुमच्यासमोर अगोदरच घेऊन यायला हवा होता, कारण वैशाख महिना सुरू होऊन बरेच दिवस झाले आहेत. परंतु आता जेवढे काही दिवस राहिले आहेत तेवढ्या दिवसामध्ये तुम्ही सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. तुमच्यासमोर हा व्हिडिओ जेव्हा केव्हा येईल तेव्हा तुम्ही ह्या सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.